रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन महादेवाचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. पहिला मी गणवस केला, पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी, चढू लागले गडावरी. कावड घेतली खांद्यावरी, चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. दुसरा मी गणवस केला, दुसरा मी गणवस केला, भुऱ्या भक्तावरी जाण्याचा, भुऱ्या भक्तावरी जाण्याचा. भगत वाटेवरी चढू लागले डोंगरावरी, भुरा भगत वाटेवरी चढू लागले डोंगरावरी. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन दे रे मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. तिसरा मी गणवस केला, तिसरा मी गणवस केला, महादेवाला जाण्याचा, महादेवाला जाण्याचा.
बेल वाहिले पिंडेवरी, फूल वाहिले नंदीवरी. बेल वाहिले पिंडेवरी, फूल वाहिले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे रे मला. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.